कोरेगाव विधानसभेचे आमदार माननीय महेश शिंदे यांच्या विकास कामांवर विश्वास ठेवून सातारा प्रतापसिंह नगर येथील स्वप्नील गव्हाळे आणि रामभाऊ लंकेश्वर यांनी नुकतंच राष्ट्रवादीला रामराम करत शिवसेनेत प्रवेश केला. प्रतापसिंह नगर येथील विकास कामासाठी आमदार शिंदे यांच्याकडून मोठा निधी उपलब्ध होत असल्याने आमदार शिंदे यांचा सत्कार आणि लाडकी बहीण लाभार्थी सन्मान आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रतापसिंह नगरात झालेल्या या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी महिलांनी आमदार शिंदे यांना राख्या बांधल्या. यावेळी बोलताना आमदार शिंदे म्हणाले की, ज्या युवा नेतृत्वाने आमच्या पक्षात प्रवेश करत आमच्यावर विश्वास दाखवला त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू. प्रतापसिंह नगरातील विकास कामांसाठी साडे अठरा कोटीचा निधी आम्ही दिला असून पुढील प्रलंबित कामासाठी साडेचार कोटी आम्ही लवकरच देणार आहोत. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
मला साथ द्यायचं या ठिकाणी ठरवलं. मी शब्द देतो, यांनी जो प्रवेश केला तो कधीच वाया जाणार नाही. आमच्या हातातून तुमची सेवाच या ठिकाणी घडेल, हा शब्द मी आपणा सर्वांना देतो. आज आमच्या कांतीलाल खूप चांगलं काम करतायत, वहिनीने चांगलं काम केलं, अजूनही किती लागेल तेवढा निधी वहिनी आम्ही इथं द्यायला तयार आहे. आमच्या चव्हाणताई खूप चांगलं काम करतायत, आमची ग्रामपंचायत चांगलं काम करताय. मला वाटतंय खेडच्या इतिहासात पहिल्यांदा गोर गरीब सरपंच झाला. खेडच्या इतिहासामध्ये सामान्य घरातला सुधीर काकडे उपसरपंच झाला. नाही तर ह्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे मोठ्याचं राज्य होतं, मोठी मोठी माणसं मोठे मोठं उद्योग करायची, पण आमच्या पोरांनी फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला आमच्या प्रत्येक बहिणीला देण्यात आले. हा क्रांतिकारी निर्णय झाला. राज्यामध्ये सेहेचाळीस हजार कोटी रुपये माता भगिनींच्या खात्यावरती टाकण्यात आले. आज तुम्हाला माहिती आहे, आमच्या महिला आमची पुढची पिढी घडवतात, आमच्या महिला संसार सांभाळतात, सगळा समाज सांभाळायचं काम या महिला करतात. राज्य सरकारने हे पाऊल टाकलं, आमच्या विरोधकाच्या पोटात एवढा मोठा गोळा आला.
तुम्हाला येऊन सांगितलं, आमच्या विरोधात माजी आमदारांनी सांगितलं पैसे बिशे येणार नाहीत, योजना खोटी आहे, इतक्या अफवा उठवल्या, पण आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं का? नाही दिलं. रात्रंदिवस कष्ट करून या ठिकाणी अंगणवाडी सेविका असू द्या, आशाताई वर्कर असू द्या, सीडीपीओ असू द्या, आमच्या सगळ्याच सरकारी अधिकाऱ्यांनी रात्रंदिवस काम केलं, प्रशासनानं रात्रंदिवस काम केलं आणि विक्रमी वेळेमध्ये या कोरेगाव मतदारसंघामध्ये पन्नास हजार महिलांना आम्ही पहिल्या टप्प्यात लाभ देऊ शकलो, याचा मला अभिमान वाटत आहे. परंतु आमच्या विरोधकांनी ज्या खोट्या बातम्या पसरवल्या, ही योजना चालणारच नाही, ही योजना बरोबरच नाही, सरकार संपलं की योजना संपेल. पण या योजनेचं एवढं मोठं महिलांच्या मध्ये एवढं प्रेम वाढलं की आमचे विरोधक घाबरले आणि पुन्हा म्हणायला लागले की आम्ही पण आमचं सरकार आलं तर करू. अरे तुमचं सरकार येणारच नाही. ज्या भावानं, ज्या एकनाथ शिंदेनी, ज्या फडणवीसांनी आज या माझ्या माता भगिनींच्या आयुष्याचं कल्याण केलं, त्यांच्या आशीर्वादानं हे सरकार पुन्हा राज्यात येणार. लक्षात घ्या. राज्य होतं, मोठी मोठी माणसं मोठे मोठं उद्योग करायची, पण आमच्या पोरांनी फार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची अपेक्षा करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.